हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला सहज गप्पा मारायच्या आहेत. सहज गप्पा मारायच्या म्हणजे काय? काल मला एक दोन चार मुलं भेटली होती, यंग मुलं मुली, इथे बागेत. म्हणत होती, मॅडम नोकरी मिळत नाही, काय करायचं, तुमचे दिवस वेगळे होते, आत्ताचे दिवस वेगळे आहेत बघा, अमुक तमुक बरंच काही बोलत होती. असं त्यांच्याशी माझ्या काही गप्पा झाल्या, त्याच्याशी संबंधित हे मी बोलते म्हणजे सगळ्यांशी मला शेअर करता येईल म्हणून. आज आता बघितलं आपण, आपल्या देशाचं घेऊया, पाहिजे तर जगाचं घेतला तरी चालेल. त्यांना नोकरी म्हणजे त्यांचं म्हणणं होतं सरकारी नोकरी. कोण एम पी एस सीचं तयारी केली आहे, कोण यू पी एस सीचं केले, तीन अटेम्प्ट झाले, चार अटेम्प्ट झाले, तसं सगळं सांगत होते. अहो, किती लोकांना सरकारी नोकऱ्या आहेत आज? आता नोकरी करत असलेले म्हणजे मिळवत असलेले थोडक्यात दहा टक्के लोकांना जॉब्स असतील, बाकीचे स्वतःचं स्वतः जगतात ना, आणि नुसतं जगत नाही, छानपैकी जगतात. बाकीचे नाईंटी पर्सेंट लोक कोणी प्रायव्हेट नोकऱ्या करत असेल, अहो प्रायव्हेट नोकऱ्या पण चांगल्या आहेत, काही वाईट आहेत ते. आणि कोणाचं स्वतःचं काही असेल म्हणजे आपण सरकारी नोकरी पाहिजे म्हणून चार वर्ष पाच वर्ष घालवतो, तर किती योग्य आहे? पहिली गोष्ट, हे कशासाठी मुलं घालवतात? मी विचारलं पण त्यांना, का रे बाबांनो तुम्हाला सरकारी नोकरी का पाहिजे? प्रायव्हेटमध्ये पण चांगले पगार असतात हल्ली, काही फार फरक नाही आहे. त्यांचं असं विचार आहे किंवा त्यांचा माइंडसेट आहे, सरकारी नोकरी म्हणजे काही फार काम करावं लागत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तिथनं आपल्याला कोणी काढून टाकू शकत नाही आहे. तुमचं हे थिंकिंग चुकीचं आहे म्हटलं मी. हल्लीचे दिवस तसे नाही आहेत, हल्लीचे दिवस बदललेले आहेत आणि कुठे असाल तरी तुम्ही काम करायला पाहिजे. ओके, पण तर मिळत नाही म्हटल्यावर काहीतरी पाहिजे ना आपल्या पोटा पाण्याला. किती दिवस असं बसणार? मग छोटं का होईना स्वतःचा उद्योग चालू करा ना.
तुमचं ते फील्डमधलं शिक्षण असलं तर तो चालू करा. ओव्हरनाईट नाही सक्सेस मिळत, मलाही माहीत आहे. आता तुम्ही वकील असला ते वकिली व्यवसाय चालू करा, डॉक्टर असाल तर प्रॅक्टिस चालू करा. एवढ्या काय तुम्ही ब्युटी पार्लरचा कोर्स केलेला आहे तर चालू करा. छोट्या प्रमाणावर करा. एकदम बरेच मुलांच्या अपेक्षा काय होत्या माहिती का? त्यांना वाटते आज काम चालू केलं की उद्याला हजारांना तरी पैसे मिळायला पाहिजेत आपल्याला. लाखांनी मिळाले ते उत्तमच, पण असं होते का? नाही. पहिल्यांदा अगदी छोटे स्तरावर तुम्ही चालू करा, पुढे जात जावा. तुम्ही कशासाठी सरकारी नोकरीसाठी एवढाली चार चार वर्ष वाया घालवलीत? नो डाऊट एक वर्ष ठीक आहे, नंतर काहीतरी तुम्ही बी प्लॅन करत करत करता आलं असताना. आज आता स्वतःचे व्यवसाय घरात करून लाखो मिळवणारी किती लोक आहेत आपल्या आजूबाजूला, हे जरा बघा ना तुम्ही. एवढं काय तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, ऑफलाईन पण करू शकता. जे तुम्हाला आवडते, तुम्हाला प्रिय वाटते तर काम करा. आणि एक सांगू तुम्हाला, हल्ली प्रत्येकाला भरपूर पैसा मिळवायचा असतो, खूप मोठा श्रीमंत व्हायला आहे. आज तुम्ही जगातले श्रीमंत व्यक्तींचं काढा, नोकरी करून श्रीमंत झालेले किती आहेत? जास्तीत जास्त लोक श्रीमंत झालेले आहेत बिझनेस किंवा डिफरंट आर्ट्स, स्किल्स ह्याच्यामुळे झालेले आहेत. मग का तुम्ही एवढ्या नोकरीसाठी एवढा आली तारुण्यातली वर्ष वाया घालवता? ते तरी काही मुलं तरी आठ वर्ष, नऊ वर्ष. अहो काही सरकारनं तुम्हाला दिलं असेल की ती अटेम्प्ट आहेत, पण स्वतःला जरा कळायला पाहिजे का नाही कुठे थांबायचं, कुठे काय करायचं हे. अहो कितीतरी नवे नवे उद्योग चालू करून मुलं मुली उभे राहिलेले आहेत. अहो कोकणातली एक आमच्या ओळखीची मुलगी आहे, तिनं तरी गाईची शेणकुटं विकून मोठा उद्योग चालू केलेला आहे.
मग आपण नोकरी मिळत नाही, आम्ही बेकार आहोत, अमुक नाही, मुलं जीवसुद्धा देतात. हां, हे योग्य आहे का? आपलं शिक्षण आहे, काय आहे, आपण आपल्या पोटापुरतं तरी मिळवू शकत नाही आहे? मी तुम्हाला प्रश्न विचारते, आपण आपल्या पोटापुरतं तरी मिळवू शकत नाही का? अहो, माझे वयाची किंवा माझेपेक्षा मोठी लोकंसुद्धा कितीतरी लोकं आजही स्वतःच्या हातानं मिळवतात, काम करून मिळवतात ते. मग तुम्ही एवढं यंग वय आहे तुमचं, तुमच्या अंगात ताकद आहे, एवढे तर स्वतःला गट्स पाहिजेत की नाही? जरा विचार करा ना. मला वाटते नुसतं unemployment unemployment म्हणत बसण्यात काही आपल्याला एम्प्लॉयमेंट मिळणार मिळणार नाही. आपण विचार करायला पाहिजे, ओके, मला गाव सोडून जायचं आहे का? नाही. गावात करण्यासारखं काय आहे योग्य, काय मी करू शकतो, माझी आवड काय आहे, हे जरा विचार करा आणि करायला लागा. ऑल ऑफ ए सडन तुम्हाला नाही मिळणार, लाखात काय, काही काही उद्योगात हजारात सुद्धा इन the beginning मिळणार नाही, पण इन ड्यू कोर्स तुम्ही भरपूर कमवाल तिथे. मी परवा तुम्हाला मध्यंतरी बोलले होते वाटते, आमचे ओळखीचे एक टेलर आहेत आहेत ते ग्रॅज्युएट झालेले होते कधी इन नाईन्टीन एटीजमध्ये, पण घरातलं कोणी बघायला नाही त्यांचा व्यवसाय म्हणताना ते शिकलेले होते तरी मुंबईला गेले, स्टिचिंगमध्ये वगैरे जरा ट्रेनिंग घेतलं आणि आले. आज केवढं मोठं भव्य दिव्य ते उभं केलेलं आहे, पण पुढे चालवायला नाही आहे. त्यांची मुलगी पण एम टेक आहे, मुलगा पण एम टेक आहे, एक फॉरेनमध्ये आहे, एक बेंगलोरला आहे वाटते. ते म्हणाले मी संपलो की संपला हा उद्योग. आमच्यातली एवढेच काय म्हणाले ते, यंग मुलं मुली कोणी हे शिकून पुढे यायला तयार नाही, हे तरी भरपूर पैसा मिळतो आणि तुम्हाला आवड असली की आनंदसुद्धा खूप मिळतो ह्या व्यवसायात म्हणाले. पण हल्लीची मुलं मुली नाही आहेत तयारी हे काही करायला. फक्त त्यांना इंजिनियर, डॉक्टर किंवा M P S C, U P S C ह्याचे शिवाय दुसरं त्यांना काही दिसत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच काय, कितीतरी बाकीचे उद्योग पण आहेत. हेअर कटिंगची दुकानं आहेत, हे सगळे स्किल्स आहेत. हे सगळं शिकून घेतलं की काही कमीपणा नाही आहे. पण आपल्या मुलांना वाटते हे सगळं कुठेतरी कमीपणा वाटतो त्यांना. हा तुम्ही विचार करू नका ना. कुठलाही उद्योग लोकांना उपयोगी पडतो म्हणजे तो चांगलाच आहे. त्यामुळे ह्या उद्योगांची आपल्याला गरज आहे, आपल्याला उपयोगी आहेत ते. मग तर आपण शिकून घ्यायला काय आहे? मला वाटतंय आपण आई वडील पण जरा संस्कार करताना कुठेतरी कमी पडतो. त्यांना योग्य तर म्हणजे लोकांना उपयोगी पडणारा उद्योग कुठलाही चांगला आहे हे आपण शिकवायला पाहिजे. आणि एवढं झालं का नाही, त्यांचे आवडीप्रमाणे ते उद्योग निवडायला पाहिजे आणि आपण त्यांचे पाठीशी राहायला पाहिजे. म्हणून मुलांना, उगीच आपल्याकडे काही जॉब मिळत नाही, अमुक नाही, राजकारणी राजकारण करू देत, पण आपल्याला आपलं शिक्षण झाले, आपल्याला आपले पायावर उभं राहायचं आहे म्हटल्यावर आपले आवडीचं काम निवडून आपण लगेच करायला लागायला पाहिजे. अच्छा, have a good day.